लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
नुतन खासदार कंगना राणावतनं लगावली श्रीमुखात, चंदीगड विमानतळावरची घटना. हिमाचल प्रदेशच्या मंडी येथून नुकतीच जिंकून आलेली नवनिर्वाचित खासदार कंगना राणावत हिच्याबद्दल एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कंगना राणावतला चंदीगड विमानतळावर कानशिलात लगावण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. अभिनेत्री कंगना राणावत हिच्याबद्दल एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. कंगना राणावत नुकतीच लोकसभा निवडणुकीत जिंकून आली आहे. हिमाचल प्रदेशच्या mandi_लोकसभा मतदारसंघात तिचा विजय झाला आहे. यानंतर कंगना आज दिल्लीसाठी रवाना होत असताना तिच्यासोबत एक धक्कादायक प्रकार घडला आहे. कंगना राणावत दिल्लीला जाण्यासाठी चंदीगड विमानतळावर दाखल झाली असता तिच्या कानशिलात लगावण्यात आल्याची घटना समोर येत आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार कंगना राणावत हिने शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्याने C I S F गार्डने कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौर हिने कंगनाच्या कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. कंगनाने कानशिलात लगावणाऱ्या महिला कॉन्स्टेबलच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित घटना ही दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. कंगनाला चंदीगडहून दिल्लीला जायचे होते. C I S एची महिला जवान कुलविंदर कौर हिने सुरक्षा तपासणी दरम्यान हे कृत्य केले. यानंतर कंगनाच्या सोबत असलेल्या मयंक मधुरने कुलविंदर कौरला थप्पड मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत कंगनाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. ती विमानाने दिल्लीला रवाना झाली आहे.
बैग जाएगा मैडम, थोड़ा एक सेकंड आपको वेट करना पड़ेगा थोड़े, कोई बात नहीं, सब इशू होता रहता है।
इसने बयान दिया था ना कि सौ सौ रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहां पे, मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था। हाँ, पर आप माँ भी।
नमस्ते दोस्तों, अ, मुझे बहुत ज़्यादा फ़ोन कॉल्स आ रहे हैं, मीडिया के भी और मेरे शुभचिंतकों के भी। सबसे पहले तो I am safe, I am perfectly fine. आज चंडीगढ़ एयरपोर्ट पे जो हादसा हुआ अ, वो सिक्योरिटी चेक के साथ में हुआ। वहाँ पे मैं सिक्योरिटी चेक करके जैसे ही निकली तो दूसरे कैबिन में जो महिला थी, जो सुरक्षा कर्मचारी थी C I S F की, उन्होंने मेरे उनके पास या उनको क्रॉस करने का इंतज़ार किया और साइड से आकर जो है मुझे मेरे फेस पे हिट किया और गालियां देने लगी। और जब मैंने उनको पूछा कि उन्होंने ऐसा क्यों किया तो उन्होंने कहा कि वो फार्मर्स प्रोटेस्ट को जो है वो सपोर्ट करती हैं। और I am safe, but my concern is कि जो आतंकवाद और उग्रवाद पंजाब में बढ़ रहा है, how do we handle that? Thank you.